अब्दुललाट वडगिरे ते बोरगाव रस्त्यासाठी जिल्हा परिषद सदस्य दादासो सांगावे व लोकप्रतिनिधींच्या सहकार्यातून बारा लाख रुपये मंजूर करण्यात आलेत. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमाभाग जोडणारा अब्दुललाट बोरगाव हा महत्त्वपूर्ण रस्ता आहे. या रस्त्याची दुरावस्था होती. खड्डेमय रस्ता म्हणून हा रस्ता ओळखला जात होता. या रस्त्यासाठी काही महिन्यांपूर्वी मोठं आंदोलनही करण्यात आलं. त्यावेळी बांधकाम खात्याच्या विभागानं लेखी आश्वासन रस्ता पूर्ण करण्याचं दिलं होतं. जिल्हा परिषद सदस्य दादासो सांगावे यांनी बांधकाम विभागाकडे पाठपुरावा करून या रस्त्यासाठी सुमारे बारा लाख रुपये मंजूर करून आणलेत. या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ लाट येथील ज्येष्ठ नागरिक कल्लू सुबराव खोत यांच्या हस्ते करण्यात आला.
स्पिनिंग मिल ते चालू आहे. इंडस्ट्री एरिया परत आपल्या अब्दुललाट गावची ग्रामपंचायतची मालकीची पेयजल योजना येथे जवळ साडेपाच कोटी रुपये खर्च करून इथं बांधण्यात आले, त्यालासुद्धा रस्ता नव्हता. परत गावच्या पाण्याचे प्रश्न मोठा गंभीर होता, त्यामुळे ह्या रस्त्यानिमित्त गावचाच नाही तर पूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेचा रस्ता जोडणारे एक नंबर हे दादा सांगावे यांच्या अथक प्रयत्नातून बारा लाख रुपये निधी मंजूर केल्याबद्दल त्यांचे आम्ही ग्रामपंचायत अब्दुललाट वतीने त्यांचे स्वागत करीत आहोत.
आज लाट ते बोरगाव ह्या रस्त्याचं उद्घाटन आज संपन्न झालेलं आहे. खरोखर हा रस्ता दुर्लक्षित होता. गावातील काही लोकांनी या रस्त्यासाठी आंदोलन पण केलेलं होतं. त्यामुळं ह्या रस्त्यासाठी जिल्हा परिषद या फंडातून बारा लाखाचा निधी आम्ही मंजूर केलेला आहे आणि आज ह्या कामाला सुरुवात केलेली आहे.
महिने राहिले, पण इथून पुढच्या काळात जे असं आंदोलन करेपर्यंत कोणी कुठलेही अधिकारी थांबू नयेत आणि त्यांनी लक्ष घालून गावचा विकास करावा.